मागच्या वर्षी मी आपल्यासमोर शिवाजी महाराजांवरती एक अफजल खान वधाचा पोवाडा सादर केला होता. सर्वांनी मला खूप चांगला प्रतिसाद दिला आणि बोलले की यावर्षी सुद्धा काहीतरी नवीन करून दाखव. म्हणून असाच विचार करत होते की काय करता येईल बरं नवीन. असाच विचार करता करता मी काल परवाच एक कविता ऐकली आणि असं वाटलं की सध्याची परिस्थिती बघता ती कविता आपल्यासमोर सादर करावी. छत्रपती शिवाजी महाराज तुम्हाला नमस्कार. छत्रपती शिवाजी महाराज नमस्कार. नाही क्षमा असावी महाराज, मी करणार नाही मुजरा. नाही क्षमा असावी महाराज, मी करणार नाही मुजरा, कारण मुजरा करायला वाकेन आणि माझ्यावर पडतील वाईट नजरा. ऐकताना थोडं खटकेल, ऐकताना थोडं खटकेल, वाटेल राज्यात सध्या चाललंय काय. पण महाराज, या राज्यात सुरक्षित नाहीये कोणाची बहीण तर कोणाची माय. आपल्याच मातीत चालताना, आपल्याच मातीत चालताना स्वतःची माती झालेलं पाहावं लागतं. अहो एकटा आलं तर नळता येईल, अहो एकटा आलं तर नळता येईल, पण झुंडी समोर नमावंच लागतं. शिक्षा व्हायची तर लांब, शिक्षा व्हायची तर लांब, इथे फक्त कॅन्डल मार्चच चालतात. शिक्षा व्हायची तर लांब, इथे फक्त कॅन्डल मार्चच चालतात. अत्याचार होतो 10 मिनिटात, अत्याचार होतो 10 मिनिटात, पण न्यायासाठी 10 वर्ष वाट पाहावी लागते. अत्याचार होतो 10 मिनिटात, पण न्यायासाठी 10 वर्ष वाट पाहावी लागतात. न्यायाच्या या प्रत्येक कसोटीवर पुन्हा पुन्हा तेच सांगावं लागतं. न्यायाच्या या प्रत्येक कसोटीवर पुन्हा पुन्हा तेच सांगावं लागतं. महाराज, शिवशाहीचे धडे वाचले आम्ही. महाराज, शिवशाहीचे धडे वाचले आम्ही, पण त्यातून धडा मात्र घेतलाच नाही. शिवशाहीचा विचार चांगला, शिवशाहीचा विचार चांगला, पण आजच्या लोकशाहीला मात्र तो पेलवलाच नाही. आजच्या लोकशाहीला मात्र तो पेलवलाच नाही. ऐकताना वाईट वाटतं, ऐकताना वाईट वाटतं, अहो पण नुसतं वाईटच वाटतं. पेपरातल्या आणि टीव्हीवरच्या बातम्या ऐकताना डोळ्यात पाणी दाटतं. महाराज, महाराज, पुन्हा पुन्हा एकदा आम्हा सर्व स्त्रियांच्या वतीने एकच विनंती करते. महाराज, आम्हा सर्व स्त्रियांना तुमचा अवतार एकदा पुन्हा हवा आहे. महाराज, आम्हा सर्व स्त्रियांना तुमचा अवतार एकदा पुन्हा हवा आहे. जिथल्या तिथे फैसला देईल असा शासक आम्हाला हवा आहे. जिथल्या तिथे फैसला देईल असा शासक आम्हाला हवा आहे. धन्यवाद.
जय भवानी.